साखरेचा अतिरिक्त कोटा मिळूनही साखरेचे भाव नियंत्रित न झाल्यानं त्यामागची कारणं शोधण्यासाठी केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण संचालनालयाच्या वतीनं सुरुवात करण्यात आली आहे.
साखरेचा घाऊक बाजारातील भाव प्रति क्विंटल 3500च्या आसपास तर किरकोळ बाजारातील भाव 37 रुपये किलोपर्यंत गेल्यामुळे या महागाईचा फटका नागरिक सोसत आहेत. सर्वसामान्याला बसत असलेल्या साखरेच्या भाववाढीचा झळा कमी करण्यासाठी केंद्र सरकारने 38 ते 40 लाख मेट्रिक टनचा कोटा ऑगस्ट महिन्यासाठी मंजूर केलाय. असं असतानाही साखरेचा भाव कमी न होता वाढत चालला असल्यामुळे भाववाढी मागच्या कारणांचा शोध घेण्यास केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण संचालनालयाने सुरुवात केली आहे. घाऊक बाजारातील भाव प्रति क्विंटल तब्बल 3550 ते 3600 रुपयांपर्यंत जाऊन पोहोचलाय. त्यामुळे किरकोळ बाजारात प्रति किलो 38 ते 40 रुपये भावाने साखर खरेदी करावी लागतीये. सणासुदीच्या तोंडावर महागड्या भावात साखर खरेदी करावी लागत असल्यामुळे सर्वसामान्यांसाठी साखरेचा गोडवा जरा कमी झाला असल्याचं बोललं जात आहे. केंद्रीय साखर संचालनालयाकडून राज्यातील 34 साखर कारखान्याला पत्र पाठवून 31 ऑगस्टपर्यंत विक्री करण्याच्या साखरेचा पूर्ण तपशील मागविला आहे. साखर विक्रीचा गेटपास अगोदरच फाडून ठेवला जात असून साखर विकल्या जात असल्याचे कारखाने भासवत असल्याचा संशय संचालनालयाला असल्याचं समजतंय. अशा प्रकारामुळे बाजारात साखरेची कृत्रिम टंचाई निर्माण होऊन भाववाढ होत आहे. यामुळे ग्राहक या महागाईत भरडला जातोय. त्यामुळे साखर भाववाढी मागचे कारणे शोधणे गरजेचे असल्याचंही व्यापारी बोलतायत.